नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या Naukari Katta या चॅनलवरती. बघा, तुम्हाला लाडकी बहीण योजना अंतर्गत तुम्हाला लाभार्थ्यांना पैसे मिळणार होते, पण ते कोणत्या अटी शर्ती तुम्हाला दिल्या होत्या, ज्या अटी शर्तीमध्ये पात्र असेल त्या उमेदवारांना पैसे भेटणार होते. त्यामध्ये एक अट होती की इतर कुठल्याही योजनेचा जे महिला आहेत ते लाभ घेत नसतील तर त्यांना लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पैसे मिळणार होते. तर काही महिलांनी इतर योजनेमध्ये पैसे मिळवत किंवा घेत असतील तरी पण लाडकी बहीण या योजनेमध्ये सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला आहे. त्यांना इ इतर दोन तीन हप्ते मिळालेले आहेत, त्यानंतर आता इथून पुढे त्यांना पैसे भेटणार नाही आहेत, कारण ज्या महिलांनी अशा पद्धतीने फॉर्म भरलेला आहे त्या महिलांची इथे लिस्ट लागलेली आहे. तर आपण हा व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन माहिती भेटत राहतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजना या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे बघा लॉग इन करायचं आहे. पासवर्ड टाकून तुम्ही इथे कॅप्चर टाकून तुम्ही लॉग इन करा. त्यानंतर तुम्हाला बघा अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला इथे बघा इथे चे अर्ज बघा केलेले अर्ज या इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. बघा, तुम्ही फॉर्म भरलेले असताल या पद्धतीने तुम्हाला बघा तुमचं एकच नाव दिसेल. इथे बघा संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी विद्या आहेत त्यांच्या इथे नो असेल, इथे नो असेल तर त्यांना इथे पैसे मिळणार आहेत. आणि ज्यांचं येस असेल, ज्यांना नो आहे म्हणजे ते कुठलीही योजनेचे लाभ घेत नाही आहेत. आणि त्याच पद्धतीने ज्यांचं येस आहे म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे ते पैसे घेत आहेत, म्हणजे त्यांना आता लाडकी बहीण योजना अंतर्गत पैसे मिळणार नाहीत किंवा त्यांना जे पैसे मिळालेले आहेत ते सुद्धा त्यांचे परत घेऊ शकतात, असं सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्ही जर असं काही केलं असेल तर आता ह्याच्यापुढे तुम्हाला या योजनेचे म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे आता तुम्हाला मिळणार नाही आहेत असं इथे सांगण्यात आलेलं आहे. बघा, तुमचं इथे नावसुद्धा देण्यात आलेलं आहे, तुमचा फोटोसुद्धा देण्यात आलेला आहे आणि अप्रोल आहे. तर तिथं आता त्याचनंतर संजय गांधी योजनेचे तुम्ही पैसे घेत असाल तर तुम्हाला आता इथे येस आलेला आहे. तर जे येस आहे त्यांना इथे आता पैसे मिळणार नाही आहे आणि नो असेल तर तुम्ही घाबरायची गरज नाही आहे, तुम्ही कुठल्याच योजनेचे पैसे घेत नाही आहे, तुम्हाला इथे पैसे मिळणार आहेत असं इथे सांगण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने बघा ज्यांचे ज्यांनी पैसे घेतलेत बघा अशा पद्धतीने नो येस आलेला आहे. आणि बघा बघा इथे सांगण्यात आलेलं आहे ॲप्लिकेशन स्टेटस आणि संजय गांधी, ज्यांचे संजय गांधी इथे दिलेलं आहे त्यांना येस येस किंवा नो नो असं आलेलं आहे. नो नो आलेलं आहे त्यांना इथे भेटणार नाही आहेत पैसे. बघा अशा पद्धतीने पुढे तुम्हाला इथे अप्रुव्हल किंवा रिजेक्ट असं सुद्धा इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघा अप्लिकेशन हिस्ट्रीसुद्धा बघू शकता, तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत, आजपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे जमा झालेले आहेत, इथे सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. तुमचं नावसुद्धा दिलेलं आहे, बेनिफिशरी नेमसुद्धा दिलेला आहे, बँक डिटेल दिलेला आहे, कोणत्या बँकमध्ये पैसे जाते ते सुद्धा तुम्हाला इथे चेक करू शकता आणि आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आलेले आहेत ही सुद्धा इथे माहिती देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे चेक करू शकता. तर तुम्ही आता संजय गांधीची जर संजय गांधी निराधार योजनेचे जर पैसे घेत असाल तर तुम्हाला आता कुठलेच पैसे मिळणार नाही आहेत.